यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील परभणी येथे भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आली होती. त्या संदर्भात आंदोलनातील सोमनाथ सुर्यवंशी नावाच्या तरुणाचा पोलीस कस्टडीत दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. त्या अनुषंगाने आज नावडे कॉलनीतील समाज बांधवांनी आपली दुकाने दुपारी 2 वाजेपर्यंत बंद ठेवून सोमनाथ सुर्यवंशी या तरुणाला श्रद्धांजली दिली.
डिसेंबर 10 तारखेला जे परभणी या ठिकाणी संविधानाची जी विटंबना झाली, काही समाजकंटकांनी ही विटंबना केलेली आहे आणि खरोखरच त्या समाजकंटकांना वेळीच सजा झाली पाहिजे. आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या समाजाचा एक तरुण मुलगा जो वकिलीची परीक्षा देत होता, तो त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सुर्यवंशी म्हणून त्या ठिकाणी काल त्याचं निधन झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आजचा हा बंद आदरणीय जे आंबेडकर यांनी पुकारलेला आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जे राहणारे, जे नावडे गावामध्ये राहणारे, नावडे कॉलनीमध्ये राहणारे जे समाजाचे लोक आहेत, आम्ही त्याचा निषेध करतो, जाहीरपणे निषेध करतो. आणि खरोखरच या ठिकाणी जे असणारी दुकान वगैरे वगैरे दुकानं आहेत, भाजीपालावाले सगळे जे आहेत, खरोखर गरीब लोक आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला खरोखरच मनापासून पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे आणि बंदमध्ये सगळेजण सामील झालेले आहेत. आम्ही या सुर्यवंशी यांना खरोखरच भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आम्ही आणि खरोखरच त्यांना न्याय मिळावा अशी आम्ही महाराष्ट्र सरकारला विनंती करतो आणि त्याच्याकडे खरोखरच लक्ष द्यावं अशी पुन्हा पुन्हा आम्ही महाराष्ट्र सरकारला विनंती करून जे झालेला प्रकार आहे त्याचा पूर्णपणे निषेध करतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.